नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओला सुरुवात अगदी इथून झाली, विंडोमधून. इथे येऊन बसलेली, बसली म्हणजे काम आहेत भरपूर, पण तुमच्याशी बोलायचं म्हणून येऊन बसली. जायचं किचनमध्ये. आता नेहमीच माहिती आहे तुम्हाला, सकाळची वेळ किचनमध्ये जायची सगळ्यांची. तर आता हे बघा, हे मी तांदूळ नाही ते, हे बघा, हे तांदूळ धुवून ठेवले. मला संध्याकाळी खीर बनवायची. हे बघा, बराच वेळ झाला आहे धुवून, पण मी ते पंख्याच्या हवे सुकून जातात. पंखा चालू आहे, आवाज येतो. असे सावलीमध्येच ठेवणार, इथे सुकून जाणार. आता तांदूळ ठेवले तिकडे आणि आले आता किचनमध्ये. किचनमध्ये आज काय केलं, चपात्या नाही बनवल्या, आज भाकरी बनवली. ट्रायपॉड आणून ठेवला पहिलाच, डबल जावं लागतं. तर भाकरी बनवल्यात त्यासाठी का माझा उपवास आहे. अगोदर मी ना खूप ताईंची रिक्वेस्ट होती, खूप ताई कमेंट करत होत्या की वाटण कसं बनवते ताई ते दाखव. आता माझं होतं, खूप होतं ना, मग काय मला ते लवकर बनवायला झालं नाही. आणि मी बनवून ठेवते 15 दिवसाचं, काही खराब वगैरे होत नाही. एका ताईने विचार, मी तिला कमेंटमध्ये रिप्लाय पण दिलाय कसं काय करायचं ते. म्हटलं आता एक भाजीची रेसिपी आणि वाटण कसं बनवते ते दाखवते. तर आता पहिले सुरुवातीला तर भाजी टाकते. व्हिडिओ सगळे लेट येणार आहे, गुरुवारचाच व्हिडिओ गेलेला नाही आहे, <laughs> जाईन तो. आणि आता ह्या शुक्रवारचा वगैरे कधी जातो माहिती नाही. तर मग तांदूळ वगैरे भिजून ठेवले, संध्याकाळी खीर बनवायची. मैत्रीण पण येणार आहे घरी जेवायला. हे बघा, इथं मी हे 4 वांगे असे धुवून, स्वच्छ धुवून घेतले आणि मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवले. आणि कांदा, टमाटा, लसूण, कोथिंबीर आणि हा शेंगदाण्याचा कूट, हे सगळं असं घेतलं मी. कढई ठेवली, अजून गरम व्हायला नाही ठेवली. आणि इकडे वाटणाचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. पहिले भाजी बनवून घेते. आता बघा, मी इथे कढई ठेवली गरम व्हायला. मोहरी घातली, तेल गरम झालं म्हणून लगेच मोहरी तडतडली. बघा, जिरं घातलंय, लसूण चेचून ठेवलेलं आहे. आणि या फोडणीमध्ये मी टमाटा घालते. झालंय. हे बघा, शेंगदाणा कूट घेतलाय, त्यामध्येच हा कच्चा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि बाकीची इकडे टाकायची. तेल घालायचंय.
तुमच्या अंदाजाने टाका. आता मला किती बनवायचे त्या अंदाजानुसार मी घालते. मीठ 1.5 चमचे टाकले, छोटा चम्मच आहे. आणि आता इथे बघा, ही अर्धा चमचा काश्मीरी पावडर घातली आणि आपला हा घरचा मसाला आहे, आपला जे तिखट आहे ते घरचं आपलं, हे 1.5 चमच घातले. आता तेलामध्ये मी थोडीशी हळद, थोडीशी धना पावडर आणि ही अर्धा चमचा काश्मीरी पावडर मी इथे घालणार तेलामध्ये. गॅस बारीक आहे. आता हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी इथे घालते. आता जर तेलामध्ये जर वांगी टाकली तर वांगे शिजत नाही लवकर. थोडंसं पाणी घातलंय आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. वांगे चांगले एकदम स्वच्छ बघून घेतलेत मी. दाबून भरायचा मसाला, म्हणजे असं बाहेर जास्त येत नाही. हे बघा, असं भरून झालंय. डायरेक्ट तेलात नाही, थोडंसं पाणी घालायचं त्यात. आता हे सगळे वांगे मी भरून घेते, मग दाखवते. हे बघा, हे सगळे वांगे मी आता यात घातले. चिमणी चालू राहिलेली, तुम्हाला आवाज आला की नाही मला माहिती नाही. आणि हा मसाला उरलाय. आता हा मसाला वांग्यांच्या वरतून टाकायचा आहे. पण त्या अगोदर बघा, मी एक बटाटा असा सालं काढून कापून घेतलाय. ज्याला वांगं नको आहे ते थोडासा बटाटा पण खाणार, आणि ज्यांना पाहिजे त्याने नुसती वांगी जरी टाकली तरी चालेल, पण मी बटाटा दिदीसाठी टाकलाय तो. गॅस फास्ट केलाय मी ते. जर कोणाला पाहिजे असेल थोडंसं पाणी घालून असं झाकण ठेवून अशी सुकी पण करू शकतात, पण मला भाकरी बरोबर द्यायचं यांना म्हणून मी थोडंसं पाणी घातलंय. हे गरम पाणी करून ठेवलेलं आहे, कारण शिजायला थोडंसं पाणी जाणार. आणि ती चालूच राहून गेली. नसेल जरी कळालं तरी सगळं साहित्य बघितलेलं आहे आणि मागच्या वेळेस मी ही रेसिपी दिलेली. तर आता हे इकडच्या गॅसवर उतरून ठेवणार आहे मी या बाजूला. जरा 10 मिनिट तरी वाफ असं म्हणजे झाकण ठेवून शिजवणार आहेत मी.
तर आता बघा, मी कढई गरम व्हायला ठेवली, मोठी कढई घेतली इथे. आणि इथे एक खोबऱ्याची मोठी वाटी घेतली, एक पूर्ण नारळ घेतलाय, कारण मला जास्त करायचं म्हणून मी पूर्ण नारळ घेतला इथे. आणि जवळ 6 ते 7 मोठे मोठे कांदे घेतले मी इथे. एक वाटी खोबरं, एक नारळ पूर्ण, 7 ते 8 कांदे घेतले. बऱ्यापैकी मोठं चांगलं अद्रक घेतलं. इंच वगैरे नाही सांगत काही, कारण एक तुकडा होता मोठा तो घेतलाय. न सोलताच मी लसूण घेतलाय, असं सालासहित घेतलाय. आणि हे एवढे सफेद तीळ घेतले. आणि त्यानंतर कोथिंबीर घेतली. आता पहिला मी हे सुकं खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहे. अगोदर तेल न टाकताच भाजते जरा. भाजी इकडे ठेवली होती इथे भाजी, तोपर्यंत माझं वाटण हे भाजून होतंय सगळं. सुकं खोबरं हे पटकन भाजतं. मी गॅस मिडियम ठेवलाय, जास्त फास्टवर नाही, नाहीतर काळं होतं खोबरं. आपल्याला काळं नाही करायचंय, असं थोडंसं सोनेरी झालं पाहिजे, बऱ्यापैकी सोनेरी झालं पाहिजे. आता हे असं भाजायचं एवढं. हे काही काळं नाही झालेलं आहे, असं ते दिसत असेल तुम्हाला, हे काळं नाही झालेलं, असं एवढंच भाजायचं आहे. आणि आता हे ओलं खोबरं जे आहे ते लागतो, ते फास्ट गॅसवरच भाजायचं जरा. हे आपलं नारळ जे ओलं नारळ आहे त्याला भाजायला वेळ लागतो. यात कोणी कोणी चण्याची डाळ पण घालतात, गावी तर बाजरी वगैरे पण घालतात, पण मी डाळ वगैरे नाही घालत, का तर थोडासा त्याने भाजीचा कलर डाऊन होतो जरा. आणि वाटण पण जर असं बरोबर परतलं नाही ना तर भाजीचा कलर थोडासा पांढरा पांढरा येतो. तर व्यवस्थित दोन्ही पण प्रॉपर भाजायचं असते आपल्याला, कांदा पण आणि खोबरं पण. आणि डाळ घातली ना तर घट्टपणा येतो त्याने भाजीला. पण आपल्याकडे काही इतके माणसं नाही की अशी खूप घट्ट झाली पाहिजे भाजी, म्हणून डाळ नाही घालत मी. तर बघा आता हे खोबरं मी इथं भाजून घेते.
आता हे ओलं खोबरं पण एकदम चांगलं भाजले. आता याच्यामध्ये हे लसूण आणि अद्रक, तीळ उरतात म्हणून ते शेवटी टाकणार आहे. पहिले थोडंसं भाजून घेते. ॲडजस्ट फॅनचा पण आवाज येत असेल म्हणून तो बंद केलाय मी. आता हे अद्रक, लसूण आणि ओलं खोबरं चांगलं झालं. आता हे एवढे तीळ, तीळ घातले तर भाजीला चव एकदम छान येते आणि सगळ्यांच्या पोटात पण जातात, म्हणून मी नेहमीच्या वाटणामध्ये तीळ घालत असते. आणि सकाळी सफेद तीळ मी कच्चे पण खाते. हे उडतात, एकदम शेवटी टाकायचे नाहीत, असे ना उडतात ते भरपूर. आणि बारीक गॅस ठेवायचा. धुवून ठेवलेली होती. सगळं एकत्र करून घेते. हे जे सुकं खोबरं होतं भाजलेलं ते पण यातच टाकते. सगळं एकत्र करून घेणार. वाटणामध्ये फक्त खोबऱ्याला जराशी बघा अशी एकदम थोडीशी किंचित हळद घालायची इथे. मग त्याने काय होतं, जेव्हा आपण मसाला टाकतो ना भाजीमध्ये वाटण, खूप छान असा तरी पण येते आणि कलर पण छान येतो, काळपट दिसत नाही. एकदम थोडीशी हळद घालायची यामध्ये, खोबऱ्यामध्ये, कांद्यामध्ये नाही. एकदम शेवटला जेव्हा खोबरं परततंय त्यावेळेला लास्ट काढून घ्यायच्या अगदी मिनटभर अगोदर. आता हे वाटल्यानंतर कलर समजेल तुम्हाला, इथे दिसत नसेल. मी बारीकच गॅस ठेवलाय. हळद पण करपायला नको आणि सफेद तीळ पण नको. बघा एक पण उडत नाही कारण गॅस बारीक आहे होतं मग. आणि बघा कोथिंबीर पण एकदम हिरवीची हिरवी राहिली, काळपट झाली नाही. हे काढून घेते इथे मी. खूप कमी तेलात भाजलेलं खोबरं. आणि आता शेवटी कांदा, सगळ्यात शेवटी कांदा. काळोख येतोय, कपाट खुल्लं असलं की. गॅस फास्ट ठेवलाय मी. कांदा काय खूप बारीक नाही कापत बसायचा, मोठं मोठं कापला तरी चालून जातोय. आता कांदा छान थोडासा परतून घेते, न तेल टाकताच परतवते. गॅसवर ठेवलाय. इथे कांदा पटकन लाल होण्यासाठी एक चमचाभर मी मीठ घातलंय.
मिठावर बऱ्यापैकी परतून घ्यायचा आहे, पटकन लाल होतो. बघा, मीठ घातल्यामुळे कांदा एकदम पटकन लाल झालाय. आता इथे थोडंसं तेल घातलं, तेल टाकलं नव्हतं मी, थोडंसंच टाकलंय. कांदा पण काळा नाही करायचा आहे, थोडासा सोनेरी कलरच ठेवायचा आहे आपल्याला. मिक्सरला लावते, पण त्या अगोदर दाखवते भाजी. आता बघा, हे वाटण असं काढून ठेवले मी आणि हे थंड व्हायला ठेवते इकडे, थंड होईल तोपर्यंत. आणि बघा ही भाजी भाजी एकदम व्यवस्थित झाली, वांग पण एकदम बरोबर शिजलंय बघा, एकदम आरामात दबतंय. आणि होत होती कुकरची. हे बघा, बटाटा पण एकदम आरामात तुटतोय म्हटल्यावर एकदम बरोबर शिजले. ही बाजरीची भाकर भात त्याच्यावर दोन्ही बरोबर होणार आहे म्हणून मी एवढा रसा ठेवलाय. कोणी कोणी एकदम असं थोडंसं पाणी घालून सुकी पण करू शकतात, एकदम छान होती, चवीला एकदम चांगली लागते खायला. यश याचा फक्त रसा खातो, यातलं वांग किंवा बटाटा दोन्ही पण खात नाही. बघा, ही झाली आपली वांग्याची भाजी तयार. आता हे वाटण मी थंड झालं की वाटून घेते आणि वाटून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. वाटण थोडं थंड व्हायला पंख्याखाली ठेवते तिकडे, कारण इथे काय वाटताना घेणार नाही तर मिक्सर वगैरे खूप असते. वाटायला पहिलं ना खोबरं हे सगळं जे मिक्स आहे ते चांगलं बारीक करा मिक्सरला, पाणी घालून बारीक करा एकदम, म्हणजे पाणी टाकूनच बारीक करायचं, काही प्रॉब्लेम नाही होते. आणि कांद्याला नंतर पाण्याची काही गरज पडत नाही, लागलं तर टाकू शकतात, पण खोबरं पाणी घालून चांगलं एकदम बारीक करायचं, जाडसर बिलकुल ठेवायचं नाहीये, कारण मी वाटताना दाखवणार नाहीये म्हणून सांगते मी तुम्हाला. पाणी घाला बिंदास, काहीच होत नाहीये, खराब वगैरे बिलकुल होत नाही. का तर कांदा परतायला पण मीठ घातलेले, त्या मिठामुळे खराब होत नाही, कारण आपण तेलामध्ये परत. तर माझं आता वाटण वाटून झालं सगळं, एकदम बारीक वाटलंय. दाखवते मी तुम्हाला. कढई गरम व्हायला ठेवली, कढई गरम व्हायला ठेवली इथे. पहिले तर थोडंसं तेल टाकते, बऱ्यापैकी कढई गरम झाली. हे खोबरंच वाटून झालं माझं सगळं जे होतं, कोथिंबीर, सफेद तीळ, अद्रक, लसूण आणि ओलं सुकं खोबरं, आणि हा कांदा मी वेगळाच वाटलाय बघा. एकत्र वाटला तरी चालतोय, पण मी असंच ठेवला इथे. आणि एकदम बारीक केलंय बघा, एकदम बारीक आहे, बिलकुल जाड नाही ठेवलं हे. तर आता हे परतून घेते मी तेलामध्ये. आणि मीठ मी कांदा परतायलाच घातलेलं आहे.
कढई तापली ना, उडतंय सगळीकडे. कोथिंबीरीचं होतं म्हणून हिरवं दिसतंय जरा. बघा कसं उडतंय सगळीकडे. कढई तापलेली, सगळं इकडे उडालं, जास्त गरम झाली. आता हे कांदा पण टाकते त्यातच. ते मला दोन द्या, आपण झाकण ठेवतो ते. असं हे झालं, गॅस बंद केला आता आणि हे डब्यामध्ये काढून घेते. पाणी बिलकुल राहू नाही द्यायचंय. हे बघा, अशी सुकी झाली एकदम कढई. पाणी राहिलं तर वाटण खराब होतं. तर हे बघा, असं हे वाटण झाले तयार आपलं. आता याला मी दिवसभर बाहेर ठेवणार आहे हॉलमध्ये, पंख्याच्या हवेने एकदम थंड होऊ देणार आणि मग रात्री फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजरला नाही हां. त्याच्यावर बघा अशी जाळी ठेवून द्यायची, दिवसभर पंख्याच्या हवेने थंड होऊन जात आहे. बघा आता वाटण वगैरे सगळं झालंय माझं. तर चला आता भरपूर आज व्हिडिओ भरपूर मोठा झाला असणार आहे, पूर्ण डिटेल दाखवली त्याची मी. आता मला आज उपवास आहे, मला बनवायची भगर. बघू आता रेसिपी घेणं होतंय की नाही, ताईंचं काम चाललंय तिथे, घेतली तर नक्की दाखवते. आता या व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.